तीन हजार.
नमस्कार, आज तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण आलेलो आहे नाशिक मार्केटला. कोथिंबीरचा लाईव्ह लिलाव कव्हर करतोय.
बेचाळीस.
चांगला बाजार बाजारभाव आहे आज.
साडे ए पाच हजार का? अरे बावन झाले. ए भाऊ, पंच्याऐंशी कर, पंच्याऐंशी. पाच कर, पाच कर, पाच कर.
दीडशे तुला एकशे वीस, शंभर.
किती?
दोनशेला बोला, दहा जुड्या, दहा जुड्या दोनशेला. हजार, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
दोन हजार
बावीस, बावीस, चोवीस, चोवीस, साडे चोवीस,
दोनशेला दहा जोड्या म्हणजे वीसला एक जोडीपासून चालू केलेली आहे.
पंचावन्न, सव्वीस, पाच, साडे सव्वीस, पंचावन्न, सत्तावीस, पाच, साडे सत्तावीस, पंचावन्न, सत्तावीस, पंचावन्न. दोनशेला दहा जुड्या.
सत्तावीस पंचावन्न. दुसरी वकल पुन्हा दोनशेला दहा चालू झालेली आहे.
सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस साठ, पासष्ट, सत्तावीस, सत्तर, पंच्याहत्तर, सत्तावीस ऐंशी, सत्तावीस ऐंशी. काय उरले? दहा दहा जुड्या.
दिलं तुला सोडून, तुला सोडून दिलं.
सत्तावीस पंच्याऐंशी. दादा, काय भाव मिळाला हो? हा, एकावन्न रुपये. हा, एकावन्न रुपये जोडी, एक जोडी. कोणती क्वालिटी व्हरायटी आहे?
रामशेष.
रामशेष. हा, खूप चांगला भाव मिळाला. हा हा माल पण प्युअर आहे. कोणतं गाव दादा?
आम्ही शेतकरी नाही.
हा.
खडक सुके नाही, खडक.
कडक सुके नाही. खूप चांगला भाव मिळालेला आहे. एकावन्न रुपयाला एक जोडी गेलेली आहे. पाहू शकतो क्वालिटी. फायनल लिलाव कव्हर करतोय आपण.
बोला, दोनशेला बोला, दहा जोड्या.
दोनशेला दहा जोडीप्रमाणे चालू झालेली आहे.
हजार, अकरा, तेरा, तेरा.
दोनशेला तेरा. हा, दोनशेला पहिलंच आहे. दोनशेला तेरा, तेरा एस आता उरलेले तेरा, पाच, साडेतेरा, साडेतेरा, पंचावन्न, तेरा साठ, पासष्ट, सत्तर, तेरा सत्तर. काय उरल ती? तेरा सत्तर, दहा हजार रुपये. चला या इकडं.
अरे दिला हजार.
चला या इकडं.
काय भाव गेली दादा? काय भाव गेली?
तेरा सत्तर.
तेराशे सत्तर, तेराशे रुपये. कोणती व्हरायटी आहे?
हजार गणेश मोरे के बाराशे.
म्हणजे स्पीडची काय काय काय?
सो आशा करतो तुम्हाला आज कोथिंबीरचा बाजाराचा भाव ची अंदाज आली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त क- कोथिंबीर उत्पादकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कोथिंबीरच्या भावाचे अपडेट्स हे वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.